नवीन असाल आणि तुम्हाला अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रेक्षकांना इथे पुढील भाग खूप सुंदर असा झालेला आहे, कारण पुढील भागामध्ये इथे आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता कला जी आहे ती अद्वैतच्या खोलीमध्ये असते आणि कला अद्वैतच्या खोलीमध्ये बसून अद्वैतचाच विचार करत असते. ती इथे म्हणत असते, आतापर्यंत अद्वैतसोबत मी खूप जास्त चुकीची वागलेली आहे आणि त्यासोबतच इथे आता एवढं सर्व काही चुकीचं वागल्यामुळे ह्या सर्व काही गोष्टी इथे झालेल्या आहेत. आत्तापर्यंत अद्वैतचं आणि माझं लग्न जे आहे ज्या परिस्थितीमध्ये झालेलं आहे त्या परिस्थितीनुसारच आता अद्वैतला मी स्वीकारणार आहे किंवा जे काही आबाने आणि त्याचबरोबर ज्या काही संगीताने इथे गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टीचा इथे मी विचारसुद्धा करणार आहे, असं सुद्धा आता इथे जी काही आपली कला आहे ती इथे बोलत असते. आणि कला मात्र इथे ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते आणि ती म्हणजेच की जेव्हा आता इथे जो काही अद्वैत आहे, अद्वैत हा ऑफिसमध्ये असतो आणि अद्वैत ऑफिसमध्ये असताना आता इथे कला मात्र घरी असते आणि जेव्हा आता दोघेसुद्धा घरी येतात, अद्वैतला ती कुठेच बाहेर जाऊ देणार नाही किंवा तू बाहेर जायचं नाही, ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व काही गोष्टी आता इथे बोलल्याच्या नंतर मात्र जो काही अद्वैत आहे तो म्हणत असतो, नाही आता मला बाहेर जायचं आहे खरे, आणि तो तिला चुकूनच इथे बाहेर जाण्याचा प्रयत्न करत असतो. तो म्हणत असतो, खरे तुझं दूध उतू गेलेलं आहे आणि तू ते दूध जे आहे ते तू इथे पहा, असं इथे जी काही कला आहे ती इथे बोलत असते. आणि कलाने ह्या सर्व गोष्टी इथे बघितल्याच्या नंतर मात्र आता इथे कला किचनकडे जाते, तोवर अद्वैत इथून निघून जात असतो. आता मात्र इकडे जो जो काही अद्वैत आहे, अद्वैत हा सुरुवातीला एका पतसंस्थेमध्ये जाण्याचं काम करत असतो. आता पतसंस्था कोणती, तर इथे जे काही खरे आहेत किंवा इथे आता त्यांनी जे काही इथे लोन घेतलेलं आहे ते लोन इथे त्यांना क्लिअर करायचं असतं आणि ते लोन क्लिअर करण्यासाठी इथे त्यांचे EMI खूप सारे थकलेले असतात आणि त्यांचे EMI थकल्याच्या नंतर आता जे काही इथे आपले EMI थकल्याच्या नंतर मात्र ज्या बँकेतून त्यांनी लोन घेतलेलं असतं ती लोकं इथे त्यांना त्रास देण्याचं काम करत असतात किंवा ते म्हणत असतात, आता खूप झालं तुमचं सर्व काही, तुम्ही आता इथे हे जे काही EMI घेतलेले आहे ते EMI तुम्ही कॅन्सल भरा किंवा मग तुम्ही जे काही घर आहे ते तुम्ही इथे खाली करा. ह्या सर्व काही गोष्टी इथे ते बोलत असतात. आणि तेव्हा ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता जे काही खरे आहे ते इथे संगीताला ही गोष्ट इथे सांगितलेली असते आणि ही गोष्ट इथे सांगितल्याच्या नंतर आता त्यांना हे जे घर आहे ते इथे खाली करायला लावलेलं असतं. आणि तेव्हा मात्र इथे आता जी काही आपली ड्रेस. ठेवते खाली. तर आता प्रेक्षकांनो, इथे जी काही आपली इथे कला आहे, कला किचनमध्ये काम करत असते. तर आता अद्वैत जो आहे तो पतसंस्थेत गेलेला असतो आणि अद्वैत जो आहे तो पतसंस्थेत गेल्याच्या नंतर आता इथे जो काही अद्वैत आहे तो तिथे मॅनेजरशी भेटायला जात असतो आणि मॅनेजरशी भेटायला गेल्याच्या नंतर इथे त्याच्या लक्षात येतं की इथे आता मॅनेजर नाही आहेत आणि तेव्हा त्याच्याच मागे मागे इथे जो काही आपला राहुल आहे तो आलेला असतो आणि राहुल तिथे आल्याच्या नंतर आता इथे जो काही राहुल आहे तो इथे जात असतो आणि तो चौकशी करत असतो की इथे अद्वैत जो आहे तो का आणि कशासाठी आला होता आणि त्याचबरोबर इथे अद्वैतचं काय काम होतं, ह्या सर्व काही गोष्टी इथे तो विचारत असतो. आणि आता ह्या सर्व काही गोष्टी इथे विचारल्याच्या नंतर मात्र आता जो काही आपला इथे त्याला समजत असतं की जो काही अद्वैत आहे तो इथे कशासाठी आलेला होता आणि त्यासोबतच इथे आता जो काही राहुल आहे तो म्हणत असतो नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, मला इथे जे काही आहे ते इथे पाहिलंच पाहिजे आणि हा जो काही अद्वैत आहे तो इथे का आणि कशासाठी आला होता, नक्कीच काहीतरी खिचडी ती पकत आहे असं इथे त्याच्या मनामध्ये येतं. आणि आता जो काही अद्वैत आहे तो तिथे कोणीच नसल्याकारणाने इथे आता जो अद्वैत आहे तो इथे खरेंकडे जात असतो आणि खरेंकडे गेल्याच्या नंतरच तिथे जाऊन खूप काही गोष्टी इथे त्याला पाहायला मिळत असतात. कारण प्रेक्षकांनो, इथे आता खरेंकडे गेल्याच्या नंतर मात्र जो काही अद्वैत आहे, अद्वैत इथे पाहतो तर खरे लोक खूपच जास्त टेन्शनमध्ये असतात आणि तेव्हा तो इथे त्यांना बोलतो आणि तेव्हा संगीता म्हणत असते की जावई बापू, तुम्ही इथे काय करताय? आणि तेव्हा आता अद्वैत म्हणत असतो की मी इथे काय करतोय ह्यापेक्षा जास्त तुम्ही इथे असे बाहेर का उभा आहेत असं इथे तो विचारत असतो. आणि तेव्हा अद्वैतने ह्या सर्व काही गोष्टी आता इथे विचारल्याच्या नंतर संगीता काही सांगत नसते आणि तेव्हा तो सतत इथे विचारण्याचं काम करत असतो की हे सर्व काही काय चाललेलं आहे आणि त्याचसोबत इथे तुम्ही काय करत आहात वगैरे वगैरे असं इथे विचारण्यात येतं. आणि तेव्हा हे सर्व काही इथे विचारल्याच्या नंतर आता जो काही अद्वैत आहे तो इथे पाहतो तर जी काही आपली इथे काजल आहे ती सांगत असते काय काय झाले, कशा पद्धतीने झाले वगैरे. आणि तेव्हा मात्र ह्या गोष्टी इथे आता तिच्याकडून समजल्याच्या नंतर जो काही अद्वैत आहे तो म्हणत असतो की तुम्ही काळजी करू नका, तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत इथे चला आणि तेव्हा माझ्यासोबत तुम्ही इथे माझ्या घरी चला असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा आता इथे सगळेजणच नाही बोलत असतात, कलाला ही गोष्ट आम्हाला सांगायची नाही असं सुद्धा आता इथे ते बोलत असतात. पण आता इथे जो काही अद्वैत आहे तो म्हणत असतो मी तुम्हाला वचन देतो, तुमच्या मुलीला मी इथे काहीच सांगणार नाही, पण तुम्ही माझी जिम्मेदारी आहात, तुम्ही त्यामुळे इथे माझ्यासोबत येणं खूपच जास्त गरजेचं आहे असं सुद्धा आता इथे जो काही अद्वैत आहे तो इथे बोलताना सुद्धा प्रेक्षकांना आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. तर आता आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग <clears throat> खूप छान आणि त्याहूनही तो तेवढाच रंजक असा झालेला आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं इथे पाहायला मिळणार आहे की आता तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर असा झालेला आहे आणि तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता, कारण उद्याच्या भागामध्ये इथे आपल्याला असं पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांनो की आता जी काही आपली इथे कला आणि कला आहे तिला काहीच कुठचीच गोष्ट माहिती न होऊ देता इथे आता अद्वैत जो आहे तो खरेंना आणि त्यांना घरी घेऊन जाण्याचं काम करत असतो. आणि घरी घेऊन जाण्याचं काम केल्याच्यानंतर आता इथे मात्र जी काही कला आहे तिला ह्या गोष्टी माहिती नसतात. तर जे काही इथे जी काही नैना आहे तिच्या प्रेग्नेन्सीचं सत्य इथे समोर येणार असतं आणि कला तिला काही प्रश्नसुद्धा विचारताना दिसणार असते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्यासोबतच डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा.